नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळी सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत साबुदाणा बटाट्याची खुसखुशीत अशी चकली. आजपर्यंत कुणी अशी टिप सांगितली नसेल जे की तुमची चकली आहे ती चांगली अशी खुसखुशीत होईल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही मी टिप्स सांगितले आहे जे की तुमची चकली आहे ती छान अशी खुसखुशीत होईल. तर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा आणि बटाट्याची खुसखुशीत चकली होण्यासाठी इथं मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि एक किलो बटाटा घेतलेला आहे. हा साबुदाणा आहे तो मी रात्रीच पाण्यात भिजत ठेवलेला होता, छान असा भिजलेला आहे. त्यासाठी इथं मी एक किलो एवढे बटाटे घेतलेले आहेत. तर हे प्रमाण परफेक्ट आहे, तुमची साबुदाणे चकली खुसखुशीत होणार हे मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण हे प्रमाण बरोबर आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे. तर चला आता हे बटाटे आहेत ते आपण आता शिजवून घेऊया. बटाटे आता मी शिजत ठेवलेले आहे, तोपर्यंत आपण एक पुढची प्रोसेस आहे ती करून घेऊया. हा साबुदाणा आहे तो सगळा आपल्याला मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. आता इथं मी साबुदाणा आहे तो आता सगळा असा दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलेला आहे आणि असा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आता इथं एक तुम्हाला टिप्स सांगणार आहे. ही एक खास अशी टिप्स आहे की तुमच्या चकल्या आहे ते छान असं खुशखुशीत होतील. तर आता इथं मी पातेलं एक ठेवलेलं आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी एवढी पाणी घातलेलं आहे. आता जास्त पण पाणी घालायचं नाही आपल्याला. आता हा जो साबुदाणा मोकळा करून घेतलेला होता ना तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे, पाण्याचं प्रमाण अजिबात वाढवू नका किंवा कमी पण ठेवू नका. आता इथं मी पाणी घालून घेतल्यावर आता हे जे साबुदाणा आहे तो छान असा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. जास्त पण नाही शिजवायचा, पाच मिनिटासाठी आपल्याला इथं गॅसवर आहे तो झाकून ठेवायचा आहे. पण सगळ्यात आधी जे आपण पाणी घातलं होतं त्याच्यात छान असा साबुदाणा आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपली चकली आहे ती छान अशी खुसखुशीत होते. जर का तुम्ही असाच कच्चा साबुदाणा बटाट्यामध्ये घातला आणि चकली केली तर अजिबात चांगली होत नाही किंवा कशी कडक होते, खुसखुशीत होत नाही. ही प्रोसेस तुम्ही करून बघा, तुमची चकली गॅरंटी देते मी की तुमची चकली आहे ती छान अशी खुसखुशीत होईल. आता इथं आपल्याला साबुदाणा छान असा मी मिक्स करून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला <coughs> झाकून ठेवायचा आहे. झाकून ठेवून आपल्याला कमी गॅसवर ही पाच मिनिटासाठी छान असं वाफवून घ्यायचं आहे हा साबुदाणा. पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपण बघूया आता साबुदाणा कसा शिजलेला आहे. तर आता परत आपल्याला खालून वरून असा हलवून घ्यायचा आहे, मस्त असा मिक्स करायचा आहे. तर बघू शकता असं चिकट झालेला आहे. टाकताना आपण कसा होता आणि आता त्याचं टेक्स्चर बघू शकता, मस्त असं त्याचं चिकट झालेलं आहे आणि ट्रान्सपरंट असा दिसत आहे. याचाच अर्थ की हे साबुदाणा आहे छान असा वाफरलेला आहे. इथं आपले आता बटाटे पण छान असे शिजून झालेले आहेत. आता ह्याचे आपण साल काढून मॅशरच्या सहाय्याने छान असे जेवढे होतील तेवढे आता मॅश करून घेऊया.
आता इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता हे जे बटाटे पण आपले छान असे शिजलेले आहेत. आता हा साबुदाणा आहे तो बटाट्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा शिजलेला आहे. आता इथं मी सगळा संपूर्ण हा साबुदाणा आहे तो बटाट्याच्या ह्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता बटाट्याचं आणि साबुदाण्याचं मिश्रण आहे छान असं हातानेच आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथं तर तुमचे बटाटे जास्त शिजले नसतील तर तुम्ही इथं खिसणीने घेऊ शकता खिसून, पण इथं बटाटे आहे ते छान असे शिजलेले असल्यामुळे मी हाताने से मॅश करून घेते. बटाटा आणि साबुदाणा मी छान असं मळून घेतलेला आहे. मळणं हे महत्त्वाचं आहे जेणेकरून आपली चकली आहे ती तुटणार नाही. आता ह्याच्यातच आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर तुम्ही किती करत आहे त्याच्यानुसार तुम्ही मिठाचे प्रमाण तुमच्या ह्याने कमी जास्त करू शकता. आता इथं आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. तर इथं मी एक चमचा एवढा मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे आपल्याला घालून झाल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं आहे आधीच मिरची पावडर घालू नका, शेवट सगळं मळून झालं मी मिरची पावडर घाला, नाहीतर काय होईल आधीच तुम्ही घातले तर हाताची एकदम अशी आग आग होते. त्याच्यामुळे नंतरच आपल्याला मिरची पावडर घालून छान मळून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता छान असं आपलं हे मिश्रण आहे ते आता मळून झालेलं आहे. मस्त त्याचा कलर आलेला आहे. जास्त पण असं तिखट करू नका. आता हे जे मिश्रण आहे ते आपलं आता चकली करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर चला आता आपण ह्या उन्हामध्ये ज्या चकल्या आहेत त्या करून घेऊया. आता ह्या ज्या चकल्या आहेत त्या अशा प्रकारे मी सोऱ्या घेतलेला आहे आणि सोऱ्यामध्ये आपल्याला जे मिश्रण आहे ते भरायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला चकली उन्हातच वाळवायची असते, जेणेकरून त्याला वेळ असा लागतो वाळायला. तर आता हे सोऱ्यामध्ये हे मिश्रण आहे ते छान असं मी भरून घेतलेलं आहे. आता इथं आपण चकली बनवून घेऊया. तर बघू शकता छान असं गोल अशी चकली येत आहे. तर <clears throat> तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघत असाल किती छान असा कलर पण दिसत आहे आणि मस्त अशी चकली येत आहे. तर चला मी अशा संपूर्ण चकल्या करून घेते. इथं आपल्या सगळ्या चकल्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. आता इथं आपल्याला कडकडीत उन्हामध्ये ह्या दोन दिवस अशा वाळवून घ्यायच्या आहेत. चांगल्या वाळल्या तरच आपली चकली आहे ती छान अशी होती. <clears throat> जर का तुमची चकली नाही वाळली तर असं त्याचा वेगळाच असा वास येतो. त्याच्यामुळे कडकडीत उन्हामध्ये आपल्या चकल्या आहेत त्या वाळवून घ्यायच्या आहेत. तर चला अशाच मी आता दोन दिवस उन्हात वाळवून घेते. दोन दिवस झालेला आहे, हा दुसरा दिवस आहे. मस्त आपले चकल्या आहेत त्या वाळलेल्या आहेत. तर तुम्ही तर बघू शकता तुटल्या वगैरे नाहीत, मस्त अशा आहेत अशा चकल्या आहेत त्या निघलेल्या आहेत. तर भरपूर अशा एक दीड किलोमध्ये आपले चकले आहेत ते तयार झालेले आहेत. तर चला आता तळून घेऊया. इथं आता आपण चकली तळून बघूया. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, कारण की चकली आपली अशी जाडसर असते त्याच्यामुळं त्याला जरा वेळ लागतो. तरी फुल गॅसवरच आपल्याला हे तेल आहे ते गरम करून घ्यायचं आहे आणि मस्त अशी आपली ही चकली तळून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली चकली तळून झालेली आहे, छान अशी फुललेली आहे. तर चला आता बाकीच्या मी अशा चकल्या आहे ते तळून घेते. ते इथं मी बरेच असे ह्या चकल्या आहेत ते तळून घेतलेलं आहे. तर तुम्ही तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. आणि इथं बघू शकता जो साबुदाणा आहे तो असा दिसत आहे, मस्त असा फुललेला आहे. वेगळीच अशी ही चकली तयार झालेली आहे, मस्त खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही सुद्धा आजपर्यंत अशी चकली केली नसेल तर नक्की ही चकली आहे ती करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची ही चकली आहे ते करून बघा. खूप सोपी पद्धत आहे, झटपट होणारी अशी ही चकली आहे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.